भाजपचे आमदार प्रसाद लाड हे श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी कोल्हापुरात आले होते. अंबाबाईचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस देशातील एक नंबरचे मुख्यमंत्री होऊ देत अशी प्रार्थना आपण देवाकडे केली असल्याचं सांगितलं. तसंच उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत उद्धव ठाकरे हे उद्धव ठाकरे नसून आदिल ठाकरे आहेत अशी जहरी टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. तर मंत्रिमंडळ विस्तारासाठी कोणता तिढा नसून तो चांगल्या पद्धतीने पार पडेल असंही ते यावेळी म्हणाले. तर पाहूया काय नेमकं म्हणालेत प्रसाद लाड.
साहेब, काय सांगाल, आज कोल्हापूर दौऱ्यावर आपण आहात, आई अंबाबाईचं आज आपण दर्शन घेतलंय, काय नेमकं साकडं घातलं आज?
खरं तर मी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये अंबाबाईचं दर्शन घ्यायला महिन्यातून एकदा तरी येतोच. आज वीस वर्षाची प्रथा परंपरा आहे. माझी पत्नी, मुलगी, मी आम्ही दर्शन घेतो. आज योगायोग असा आहे की माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं, अंबाबाईला हेच साकडं घातलं की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र महाराष्ट्र प्रगतीपथावर जाऊ दे, एक नंबरवरती जाऊ दे. उद्योगात असेल, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये असेल, जलशिवारमध्ये असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये, ऊर्जामध्ये असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्र एक नंबरला करून र-, संपूर्ण देशात देवेंद्र फडणवीस हे एक नंबरचे मुख्यमंत्री व्हावे हीच मातेच्या चरणी प्रार्थना केली.
नक्कीच आता काल अ, मुख्यमंत्रीजी अ, देवेंद्रजी फडणवीस हे दिल्लीहून लिस्ट घेऊन आलेले आहेत. मंत्रिमंडळाबाबत जो काही तिढा होता तो सुटला असं वाटतंय का?
शंभर पर्सेंट. एक तर तुम्हाला सांगतो, तिढा नव्हताच.
हां.
या मीडियामधल्या कबूतरबाजी उडवणाऱ्या बातम्या होत्या. माननीय एकनाथरावजी शिंदे, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा हे तिघांमध्ये एवढा समन्वय आहे की तो लोकांना कळतच नाही. पण त्यांचं फक्त डोळ्याच्या डोळ्यात घालून आणि फोनवरती बोलूनच विषय संपतात. त्यामुळे असा कुठलाही तिढा नाही. माझ्या माहितीप्रमाणे ज्या पद्धतीत काल देवेंद्रजी आणि अजितदादा म्हटलेत, उद्या कदाचित राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल.
अ, साहेब, बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचारावर अ, उद्धव ठाकरे यांनी अ, एक टीका केली आहे पंतप्रधान मोदीं यांच्यावर की युक्रेनचं युद्ध काही तासांसाठी तुम्ही रोखताय, मात्र
उद्धव ठाकरे हा बागडा आहे, हा उद्धव नाही आहे, हा आदिल ठाकरे आहे. त्याला अधिकार हिंदूंबद्दल बोलण्याचा बिलकुल नाही आहे. ज्यांनी स्वतःचं हिंदुत्व घाण ठेवलं, ज्या कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वासाठी लढा दिला, त्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसला, सावरकरांची पूजा करताना त्याला लाज वाटते. त्या उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदीसारख्या हिंदू प्रेमीला शहाणपणा शिकवणे, उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या घरात काय चाललंय आणि जाऊन कुठल्या मस्जिदीत जाऊन आता त्याला नमाज पडायचं आहे ते पहिलं डिसाईड करावं.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, दोन दिवसांपूर्वीच तुम्हाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती, अ, काय वाटते कुणाचं कटकारस्थान असेल यामागे?
अशा धमक्या खूप येतात आणि जातात. मर्द मराठा आहे.